तर अयोध्येत राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. गाभाऱ्यामध्ये दाखल झाल्यानंतर रामलल्लाच्या मूर्तीचे काही फोटो देखील समोर आले होते. त्याचं पहिलं दर्शन देखील देशवासियांना झालं होतं. त्यामुळे आजही धार्मिक विधी इथं पार पडतायत. आज काय धार्मिक सोहळे असतील याबद्दल जाणून घेऊयात अयोध्येतून वेदमूर्ती शांताराम भानोसे यांच्याकडून.
दिनांक 20 रोजी प्रभू रामचंद्रांची स्थापित होणारी जी मूर्ती आहे त्या मूर्तीसह जी उत्सव मूर्ती आणि भोगमूर्ती आहे त्या दोन्ही मूर्तींवरती विधिवत शास्त्रोक्त पद्धतीने अनेक प्रकारांचे संस्कार केले जाणार आहेत. विशेषतः पुष्पाधिवास, फलाधिवास, औषधिवास आणि हा संपूर्ण कार्यक्रम करून नवग्रह होम आणि त्या त्या संबंधित देवतांचे हवनविधी हे सगळे संपन्न होणार आहेत. आणि त्याला काही ठिकाणी मध्याधिवास असंही म्हटलेलं आहे आणि मध्याधिवास करून धार्मिक विधीची सांगता ही या दिवशी संपन्न होईल.